तर बाहेरचे कुरकुरे वगैरे देण्यापेक्षा पोरांना आपण अशा पद्धतीने पण करून देऊ शकतो नमकीन आणि खूप टेस्टी लागते बघा. आणि एकदम सिंपल आहे आणि झटपट होत असते ही रेसिपी. आपण बाहेर कुठं प्रवासात वगैरे पण खाऊ शकतो, बरोबर चायसोबत पण खूपच टेस्टी लागतात बघा. खारे शंकरपाळ्या पण ह्याला म्हणतात आणि नमकीन पण म्हणतात. तर आता चला बनवूया. तर एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी म गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर कस्तुरी मेथी टाकलेली आहे एक चमचभर, लाल चटणी पावडर टाकलेली आहे, ओवा टाकला आहे, मीठ टाकलं आहे आणि एक पळी तेल टाकलेलं आहे. त्यांना व्यवस्थित मिक्स करून छान मळून घेतलेलं आहे मी. त्यानंतर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता पटकन असं आपल्याला पातळ असं लाटून घ्यायचं आहे. आणि लाटल्यानंतर ना आपल्याला लांब लांब असं छान हे करून घ्यायचे, त्याचे काप पाडून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी कशी कापत आहे तसंच. तर खूप टेस्टी लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि मयंकला तर खूपच आवडलेले, खूपच म्हणजे खूपच त्याला खूप आवडतात हे. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू.